हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर यावर्षीचा पहिला आंबा घरामध्ये आलेला आहे आणि आम्ही जनरली इथून आंबे घेत नाही. पेटी वगैरे जे काही ऑर्डर करायचं असेल ना ते पुण्यातून ऑर्डर करतो. आणि आता यावर्षी देखील पेटी ऑर्डर केलेली आहे, पण ती अजून आलेली नाही आहे. तर म्हटलं पण आंबे तर खायचेच आहेत, तर म्हटलं इथून ॲटलिस्ट चार पाच तरी म्हणजे एक किलो तरी आंबे घेऊन यावे. तर वरून हे दिसायला आंबे जे आहेत ना ते हिरवे होते, पण चांगले गोड होते, पण माहिती नाही की ओरिजिनल आहेत की नाही. आपल्याला एकतर हापूस खायची सवय आहे, तर म्हटलं आता बघूया. तर आमचं ऑलरेडी भरपूर खाऊन झालेले आहेत. आल्या आल्या प्रत्येकाने त्याच्या त्याच्या नावाचा एक आंबा खाल्लेला आहे. तर आता हे एवढे दोन तीनच राहिले होते, तर म्हटलं रस बनवूया. तर आज आहे ना मी चिकन रोल बनवणार आहे. संध्याकाळचा Vlog शूट केलेला आहे. इतका गरम होत आहे आणि म्हणजे संध्याकाळी पण ना असं किचनमध्ये काम करावं असं वाटत नाही आहे. तर मी सकाळी काय हेअर वॉश वगैरे केला नव्हता. संध्याकाळीच मग म्हटलं आंघोळ पण करावी आणि हेअर वॉश पण करावा, कारण खूप गरम होतं आणि त्यातून किचनमध्ये माझ्या फॅन नाही आहे. तर मी एक टेबल फॅन घेणार आहे, कारण आता म्हणजे दोन तीन महिने तर खूप गरम होणार आहे. तर संध्याकाळचा माझ्यासाठी जेव्हा मी चहा घेते आहे ना, तर स्पृहा देखील चहा मागते, म्हणून मग मी आहे ना तिला पपया कट करून देते, म्हणजे ती तिच्या पपया खाण्यामध्ये बिझी राहील आणि मला पण चहा पिता येईल. तर तिला फ्रूट्स आहेत ना खूप आवडतात, कोणतंही फ्रूट द्या ती सगळे फ्रूट्स खूप आवडीने खाते. पपया तर तिला खूप आवडतो.
हमारा काम, लेकिन मैं इज्जत मेरे लिए सबसे ज़्यादा काम. जब मुझे वो नेशनल अवार्ड मिलता है या मुझे you know जो भी राष्ट्र सम्मान मिला है या जब भी कोई फिल्म.
तर संध्याकाळी आहे ना जेव्हा मी तिला खाली घेऊन जात नाही ना त्या दिवशीची संध्याकाळ माझी एकदम रिलॅक्स असते, निवांत असतं. नाही तर मग तिला एकदा जर खाली घेऊन गेले ना की मग खूप परत दगदग, कारण घरी आल्यानंतर परत जेवणाची तयारी वगैरे करायची असते. तर आज मी ठरवलं होतं की तिला काही मी खाली घेऊन जाणार नाही, तर ती घरामध्ये इकडे तिकडे खेळत असते.
तर खूप दिवसापासून एक काम पेंडिंग होतं, ते आज फायनली आत्ता करायला मुहूर्त लागलेला आहे. तर माझा जो मसाल्याचा डब्बा आहे ना, त्याच्यातल्या या ज्या वाट्या आहेत ना, त्याच्यामध्ये जर कधी मसाला खूप जास्त दिवस राहिला ना, तर वाट्या आहेत ना त्या थोड्या काळ्या पडत होत्या. तर मी आहे ना खूप दिवसापासून वाट बघत होते की कधी या वाट्या रिकाम्या होत्या. तर ह्या सगळ्या आता घासून ठेवलेल्या आहेत. माझ्याकडे आहे ना कपकेकचे मी एकदा मोल्ड ऑर्डर केले होते. तर हे जे कपकेकचे मोल्ड आहेत ना, हे सिलिकॉनचे आहेत. तर ह्याची क्वालिटी तर म्हणजे मला आवडली होती म्हणून मी घेतली होती. आणि हे जे मोल्ड्स आहेत ना, मी आरुषसाठी त्याला कधी सॉस वगैरे देण्यासाठी म्हणून घेतले होते. पण मी तसं काही केलं नाही, कारण सॉस ना याच्यातून सांडतच होता, म्हणून मग मी म्हटलं याचा काहीतरी वेगळा वापर करावा. तर ह्या ज्या वाट्या आहेत ना मसाल्याच्या डब्याच्या, तर त्यासाठी हे इतके परफेक्ट बसलेत. म्हणजे आता मसाला म्हणजे या ज्या वाट्या आहेत ना, ह्या खूप काळ्या पडत होत्या. तर त्यासाठी मला ही आयडिया सुचली आणि म्हटलं याचा काहीतरी छान असा यूज करता येईल. तर बघा या सगळ्या वाट्यांमध्ये परफेक्टली बसलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता मी जे काही मसाले आहेत ना ते स्टोअर करू शकते, ज्याच्याने ह्या ज्या वाट्या आहेत ना खूप काळ्या पडून आहे ना घासायला कंटाळा यायचा आणि खूप काळ्या पडायच्या. तर म्हटलं आता तो देखील प्रश्न माझा मिटलेला आहे. तर आता हे जे सिलिकॉनचे मोल्ड्स आहेत याचा वापर देखील खूप छान पद्धतीने झालेला आहे. आणि बघा कलरफुल अशा या सगळ्या वाट्या खूप छान दिसतात. तर हे कपकेकचे जे मोल्ड आहेत ना, हे मी म्हणजे जर आपला स्टीलचा डब्बा असेल टिफिन मुलांना देण्याचा, तर त्याच्यामध्ये जर आपल्याला असं पार्टिशन करायचे असेल ना, तर हे असे मी जे मोल्ड आहेत ना सिलिकॉनचे, हे ऑर्डर केले होते. तर जर तुम्हाला टिफिनमध्ये असे पार्टिशन करायचे असतील मुलांना, काही ड्राय स्नॅक्स, फ्रूट्स वगैरे काही द्यायचे असतील ना, तर हे असे जे कपकेकचे मोल्ड आहेत ना, हे तुम्ही वापरू शकता. तर याच्यामध्ये पेपरचे देखील तुम असतात, तर ते देखील वापरू शकता. तर इथे मी मधली जी वाटी आहे ना ती रिकामी ठेवलेली आहे चमच्यासाठी, कारण चमचा देखील काळा पडतोय हळदीमध्ये किंवा तिखटामध्ये जर ठेव ठेवला तर, म्हणून मग मी मधला जो मधली जी वाटी आहे ना ती रिकामी ठेवलेली आहे. तर इथे आहे ना मी दोन्ही माझे मसाल्याचे डबे ठेवलेले आहेत. तर लाकडी मसाल्याचा डबा तर मी आता वापरत नाही आहे, म्हणजे डिस्कार्डच करायचा माझा विचार आहे. आणि हा जो पितळेचा मसाल्याचा डबा आहे ना, त्यासाठी मी एक ऑर्गनायझर ऑर्डर केलेला आहे. तर ते मी जेव्हा रिसीव्ह होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेन.
आहे ना शिव बोल, जरा बोल. शिव.
तर चिकन रोलसाठी इथे मी कांदा जो आहे ना तो थोडासा परतून घेते, खूप आपल्याला परतायचा नाही आहे. त्याच्यामध्ये मग नंतर मी चिकन किमा जो आहे ना तो टाकते. तर चिकन किमा मी थोडा मॅरिनेट केला होता.
तर चिकन किमा शिजायला ना खूप कमी वेळ लागतो, एक पाच ते सात मिनटं. आणि सेम असाच रोल तुम्ही पनीरचा वगैरे देखील बनवू शकता. फक्त कांदा आणि टोमॅटोच मी टाकते रोलमध्ये. त्यानंतर इथे आहे ना मी उभा कच्चा कांदा जो आहे ना तो देखील कट करून घेतलेला आहे आणि सोबत कोथिंबीर पण. रोलमध्ये आहे ना मी दरवेळेस कच्चा कांदा आणि कोथिंबीर ॲड करते, तर ते देखील खूप छान लागते टेस्टला. तर इथे माझी भाजी जी आहे ना रोलची ती बनवून झालेली आहे. आणि हे जे पीठ आहे ना हे मी थोडंसं याच्यामध्ये मैदा देखील ॲड केलेला आहे. आणि चपाती बघा मी खूप मोठी करते रोलसाठी, कारण जेव्हा आपण चिकन त्याच्यामध्ये टाकणार आणि गरम गरम टाकणार आहे ना, तर जर चपाती आपण पातळ केली तर तो जो रोल आहे ना तो फुटतो. तर चपाती जाडी जाडीच ठेवायची आणि त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर रोलसाठी आहे ना मी अशी एकच मोठीच्या मोठी पोलपाट भरून चपाती बनवते. तर पहिले मी चपाती आहे ना ती पूर्ण व्यवस्थित भाजून घेतलेली आहे, बिलकुल पण कच्ची नाही ठेवायची. आणि नंतर तव्यामध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एग व्हाईट टाकायचं आहे, येल्लो बिलकुल पण घेतलेला नाही आहे. आणि आता याच्यावरती मी हे जे एग आहे ते व्यवस्थित चपातीला चिकटायला पाहिजे म्हणून मी याच्यावरती आता चपाती टाकून घेते आणि व्यवस्थित चपातीला आहे ना हे जे अंड आहे ना ते चिकटवून घेते. तर हा जो चिकन रोल आहे ना तो आरुषला प्रचंड आवडतो, तो इतका आवडीने खातो ना, आणि म्हणून मी एकच मोठा बनवते, म्हणजे मग एकदा दिला ना की मग नंतर परत बोलायला नको की अजून हवा आहे, तर तो एकदा होऊन जातो. तर इथे बघा चपातीला आहे ना अंड थोडंफार इकडे तिकडे राहिलं आहे, पण ते जरी दोन्ही साईडला अंड राहिलं तरी देखील रोल माझा चांगला होतो. तर बघा रोल तुम्हाला नक्की आवडला असेल तर तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर तुम्ही जो चिकन किमा आहे ना त्याच्या जागेवरती तुम्ही पनीर बुर्जी बनवू शकता आणि अशा पद्धतीने रोल घरी ट्राय करू शकता. कच्च्या कांद्याने आणि कोथिंबिरीने ना रोलला अजून छान टेस्ट येते. तर तो म्हणजे माझ्या प्रत्येक रोलमध्ये असतो, जरी मी अंडाचा रोल केला तरी त्याच्यामध्ये मी कच्चा कांदा आणि कोथिंबीर ॲड करते. तर अशा पद्धतीने छोटासा मी आजचा Vlog तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला माझी आजची जी व्हिडिओ आहे ती आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.
तर रोल करताना आहे ना, बघा मी साईडला चपाती थोडीशी फोल्ड केलेली आहे भाजी सांडायला नको म्हणून. आणि कट करताना देखील मी थोडासा क्रॉस कट करते, म्हणजे खायला इझी पडतो. तर बघा रोल किती छान म्हणजे बाहेर जसा मिळतो तसाच बनलेला आहे. जर मी चपाती पूर्ण मैद्याची घेतली असती तर सेम तसाच दिसला असता, पण आपल्याला खूप जास्त मैदा नाही खायचा आहे.